नमस्कार. पुस्तक गप्पांच्या आजच्या भागात सगळ्यांचं स्वागत आहे. आज पुस्तक गप्पांमध्ये आपल्यासोबत आहे Anuja Brahme. नमस्कार.
नमस्कार.
करतेस काय तू? कॉलेज चाललंय की नोकरी चालली आहे?
मी लायसन्स्ड क्लिनिकल सायकोलॉजिस्ट असोसिएट आहे. मी पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आणि शाश्वत हॉस्पिटल कोथरूड या दोन हॉस्पिटल्समध्ये क्लिनिकल सायकोलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस करते. त्याच्याचबरोबर मी सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या मानसशास्त्र विभागात सहाय्यक प्राध्यापिका म्हणून सध्या काम करते.
तीन तीन ठिकाणी तुझं काम चाललंय आता हे करून.
हो,
ह्यातनं वाचायला वेळ मिळतो का?
नक्की. वेळ काढते, कारण कसं आहे, दोन्ही क्षेत्र अशी आहेत की जिथे सतत मला स्वतःला अपग्रेड ठेवावं लागतं, प्रॅक्टिशनर म्हणून पण आणि प्राध्यापिका म्हणून पण. कारण आज आपण बघितलं तर आजकालच्या विद्यार्थ्यांमध्ये कुतूहल आणि वेगवेगळ्या गोष्टी समजून घेण्याची जी उत्कंठा आहे त्याचे वेगवेगळे शेड्स आहेत आणि प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत आपण जे शिकवतो ते पोहोचलं पाहिजे ह्या भावनेतून त्यांना कुठल्या भाषेत आपल्याला समजावून सांगता येईल यासाठी वाचन खूप करावं लागतं. त्यामुळे त्या अपग्रेडेशनच्या भावनेतनं माझं वाचन खूप होतं आणि त्यासाठी वेळ काढावाच लागतो, तो मी प्रयत्न करते काढायचा.
महिन्याकाठी एक पुस्तक वाचून होतं?
असं नाही म्हणता येणार. खरं तर बरीच पुस्तकं एका वेळी वाचन चालू असतं, पण ती अर्धवट राहतात. मग ती जसा वेळ मिळेल तसा पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न असतो.
मध्ये मी मानसशास्त्रावरती आता तू करतेस म्हणून डॉक्टर नंदू मुलमुलेंची एक मुलाखत बघितली होती. तर ते जेव्हा त्यांनी सुरू केली प्रॅक्टिस तेव्हा मुळात मनाला आजार असतात हेच लोकांना पटत नव्हतं.
हो हो.
आता कशी स्थिती आहे त्या तुमच्या फील्डमध्ये?
मी म्हणेन आता अवेअरनेस खूप वाढला, याबद्दलची जागृती खूप वाढली आहे लॉकडाऊन नंतर, कोव्हिड नंतर. कारण कोव्हिडच्या संपूर्ण काळामध्ये मानसिक स्वास्थ्य नीट असणं ह्या गोष्टीचं किती महत्त्व आहे हे सगळ्यांना खूप जास्त पटलं. त्यामुळे मी म्हणेन की मानसशास्त्र या विषयाकडे करिअर म्हणून बघायला सुद्धा आता खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. मानसिक स्वास्थ्य नीट असेल तर माझं शारीरिक स्वास्थ्य उत्तम राहू शकतं आणि तर मी चांगलं काम करू शकते, क्षेत्र कुठलंही असो. ह्या भावनेतनं आता खूप ह्यावर अभ्यास होतो, सगळ्यांना याबद्दल माहिती आहे. पण जो काळ तुम्ही म्हणताय त्याबद्दल बोलायचं झालं तर नक्की असं आहे की हे क्षेत्र काय आहे आणि मानसिक आजार म्हणजे काय असतं, मानसिक स्वास्थ्य म्हणजे काय असतं, हे कुठेतरी लोकांना माहीत नव्हतं, ते माहिती करून घ्यावं लागलं.
ह्याच्याच संदर्भात काही बोलायचं झालं तर डॉक्टर आनंद नाडकर्णी जे अनेक दशकं मानसिक स्वास्थ्य या क्षेत्रामध्ये आहेत, त्यांचं पुस्तक आहे शहाण्यांचा सायकायट्रिस्ट नावाचं.
हं. हं.
ह्या पुस्तकामध्ये त्यांनी इन्स्टिट्यूट ऑफ सायकोलॉजिकल हेल्थ ही त्यांची जी संस्था आहे त्याची स्थापना, त्याचं मूळ काय होतं ह्याबद्दल खूप लिहिलं आहे. त्यांचा स्वतःचा सायकायट्रिस्ट म्हणून जो प्रवास आहे त्यातली त्यांच्या जी लर्निंग्ज आहेत ती ह्या पुस्तकामध्ये मांडली आहेत. आणि मला असं वाटतं की हा तोच भाग त्याच्यामध्ये त्यांनी सांगितला आहे की सायकायट्री हे स्पेशलायझेशन जेव्हा त्यांनी निवडलं तेव्हा त्यांना कसे पडसाद त्याच्यामध्ये उमटले होते की त्यांच्या घरच्या माणसांनी त्यांना काय प्रकारे ती गोष्ट हाताळली होती, घरूनही त्यांना विरोध झाला की हे क्षेत्र कशासाठी निवडतोयस.
हं. हं.
तर बऱ्याचदा असंही त्यांना ऐकवलं गेलं की सायकायट्री is half science. तर त्याच्यात पुस्तकात त्यांनी असं फार छान वाक्य लिहिलंय की people are correct because the other half is art.
हं.
आणि हे कळायला खूप वर्ष लागली, खूप वर्षाची प्रॅक्टिस लागते हे उलगडायला की ती कला आहे.
खरंय, खरंय, खरंय. असं ह्याच्यात आहे ना, काशीनाथ घाणेकर ह्या पिक्चरमध्ये नाही का ते, की दात उपटायला काय अक्कल लागते, <chuckles> त्याला कोण डॉक्टर म्हणणार. पण त्यातही तसंच आहे की दात उपटायला अक्कल लागते, पण ती कला आहे ना, कारण तो काढताना बाजूचा तुटता कामा नये किंवा तो त्याला काही होता कामा नये.
बरोबर.
तू दोन पुस्तकं आणलीस, काही कनेक्शन आहे का दोन पुस्तकांमध्ये?
हो, येस, नक्की आहे. मी शहाण्यांचा सायकायट्रिस्ट बद्दल तर बोलणारच आहे, त्याच्याचबरोबर सुधा मूर्ती यांच्या गोष्टी माणसांच्या या पुस्तकाबद्दलही बोलणार आहे. हे मूळचं पुस्तक इंग्रजी आहे, How I taught my grandmother to read and other stories, हे पेंग्विन पब्लिकेशनचं पुस्तक मूळचं आहे आणि लीना सोहनींनी त्याचा मराठीत अनुवाद केला आहे.
हं. हं. हं.
मेहता पब्लिशिंग हाऊसचं पब्लिकेशन आहे. तर ह्याही पुस्तकाबद्दल मी बोलणार आहे. ह्याच्यामध्ये एक कथा आहे, जी कथा आणि नाडकर्णींचं पुस्तक ह्याचं एक छोटं कनेक्शन माझं मला कुठेतरी सापडलंय, म्हणून ही दोन पुस्तकं मी निवडली आहेत.
त्यांच्याकडे जेव्हा मी बघतोय पुस्तकांकडे, तेव्हा त्या पुस्तकावरती म्हणजे गोष्टी माणसांच्या वरती काही चित्र काढलेत त्यांनी,
हो
त्याला चौकट नाहीये.
हो.
आणि ह्या पुस्तकाचं जे मुखपृष्ठ आहे त्यात फक्त एक नुसती ब्लँक फ्रेम आहे, त्यात कोणाचं चित्र नाहीये.
हम्म.
तर ह्यात देखील कनेक्शन आहे ना, की ज्याला चेहराच नाही अशा माणसांना तुम्हाला ट्रीट करायचं आहे आणि काही माणसं तुमच्या समोर येतात त्यांना तुम्हाला ट्रीट करायचं आहे किंवा त्यांच्यातल्या गोष्टी तुम्हाला शोधायच्या आहेत.
हम्म. हम्म.
असं हे मला वाटतं की कधी असं मला वाटतं की फ्रेम इथे आली आणि माणसं तिकडे गेलेत, असं काही त्याच्यात कनेक्शन असेल तर तुला काय वाटलं कनेक्शन त्यातलं?
हम्म. बरं. तर मुळात मानसशास्त्र किंवा मानसिक स्वास्थ्य या क्षेत्रामध्ये काम करायचं म्हणजे एक प्रोफेशनल थेरप्युटिक रिलेशनशिप ज्याच्या माध्यमातनं कोणत्याही माणसाला जो मानसिक त्रास होतो आहे त्याच्यासाठी त्याला मदत करता येणं, की त्या माणसाला स्वतःला मदत करता आली पाहिजे, ह्यासाठी आपल्याला त्याला तयार करायचं आहे.
हम्म. हम्म.
ही ती प्रोसेस आहे. त्याच्यात नाडकर्णी सर असं छान म्हणतात की स्वस्थ, त्रस्त आणि ग्रस्त अशा त्याच्या तीन लेव्हल्स आहेत.
हम्म.
त्रस्त असू शकतो आपण, त्यावर आपण काम करू शकतो, पण ग्रस्त होतो तेव्हा मात्र प्रोफेशनल हेल्प आपल्याला नक्की घेतली पाहिजे.
हम्म.
तर ह्यामध्ये कुठेतरी एक असा प्रोफेशनल माणूस ज्याला ह्याबद्दल ज्ञान आहे, जो मदत करू शकेल त्यातनं त्या ग्रस्ततेतनं बाहेर यायला, तो म्हणजे मानसोपचार तज्ज्ञ किंवा मनोविकार तज्ज्ञ. आणि ह्याच पठडीतली एक कथा गोष्टी माणसांच्या पुस्तकामध्ये आहे, त्याचं नाव आहे होरेगल्लू.
हम्म.
उत्तर कर्नाटकामध्ये होरे म्हणजे गवताची पेंडी आणि होरेगल्लू हा एक असा प्रकारचा दगड आहे जो वाटेवरती आहे, ज्याच्यावरती बसून गवताचा भारा घेऊन जाणाऱ्या बायका किंवा माणसं तिथे आश्रय घेत आहेत, काही काळासाठी तिथे थांबतायत, विसावा घेतायत आणि मग पुढच्या प्रवासाला जातायत. तर ह्यातली ती जी कथा आहे होरेगल्लूची, त्यामध्ये रत्ना नावाचं एक पात्र आहे जी आपण म्हणतो की सामाजिक कार्य करण्यासाठी बऱ्याचदा धन लागतं, तुमच्याकडे संपत्ती असावी लागते, पण सुधा मूर्तींचं असं म्हणणं आहे की असं नसतं, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिकांमधनं सामाजिक कार्य करू शकता. आणि रत्ना त्यातली आहे, ती तिच्या ऑफिसमधल्या काही बायकांच्या सुखदुःखांमध्ये त्यांना साथ देते, त्यांचा लिसनिंग इयर व्हायचा प्रयत्न करते आणि त्यातनं त्या तिच्याकडे खूप मोकळ्या होतात. हा एका व्यक्तीमधला होरेगल्लू सुधा मूर्तींनी मांडलाय आणि हाच होरेगल्लू कुठेतरी मला माझ्या प्रोफेशनमध्ये सुद्धा दिसतो की प्रत्येकाला त्याचा त्याचा प्रवास स्वतःलाच करायचा आहे, दुसऱ्याच्या अडचणी आपण आपल्या डोक्यावर घेऊन सोडवू शकत नाही, अडचणी त्या त्या व्यक्तीला सोडवायच्या आहेत, पण त्याच्यामध्ये कुठेतरी असा विसावा, दिलासा, एक सपोर्ट जर कोणी देऊ शकलं, त्याच्या माध्यमातून पुन्हा ती शक्ती आपल्यामध्ये येते की हो मी फेस करू शकेन, हो मी ह्यातनं तरून जाऊ शकेन, तर ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे माझ्यासाठी होरेगल्लू होणं कुणासाठी, स्वतःसाठीही, इतरांसाठीही, माझ्या पेशंटसाठीही खूप महत्त्वाचं आहे. हा तो एक छोटासा कनेक्ट होता म्हणून ही पुस्तकं मी निवडली.
मला यातनं एक आठवलं, झाली त्याला 10-12 वर्ष झाली. मी पण नुकताच माझ्या गावातनं पुण्यात आलो होतो राहायला नोकरी करता, आणि जिथे मी राहायचो तिथे एकदा एक आजोबा संध्याकाळी 5 वाजता येऊन बसले. 2-3 तास निघून गेले, ते काही तिथं जात नव्हते. मग त्यांना एकाने विचारलं आमच्यातल्या की तुम्हाला घरी जायचं नाही का? तर ते म्हणले घरी तर जायचं आहे, पत्ता आठवत नाहीये. आता पुण्यासारख्या शहरात अनोळखी आजोबा आपल्याला ओळखत नाहीत, अनेक 2-3 तास झाले बसलेत, जातही नाहीत, कोणाला भेटतही नाहीत. म्हणून त्यांनी सहज विचारलं मित्राने की घरी जायचं नाही का? मग आम्हाला कळलं की ह्यांना विस्मरणाचा आजार आहे. मग आम्ही एक रिक्षा केली. मग त्यांना खूप आम्हाला 1-1.5 तास लागला त्यांना आठवून द्यायला की तुम्ही नेमकं राहता कुठे.
बरोबर.
मग त्यांना आठवलं की आपल्या घराजवळ एक मोठं पोस्ट ऑफिस आहे, सिटी पोस्ट चौकात तिथेच राहत होते.
हं. हं. हो.
मग मित्रांनी आणि मी एक रिक्षा केली, मग त्या चौकात गेलो, अनेक बिल्डिंगमध्ये विचारलं की हे आजोबा इथे राहतात का, इथे राहतात का, असं करून करून 5वी का 6वी बिल्डिंग त्यांची होती.
हं. हं.
तर आम्ही त्यांना घरी घेऊन गेलो. तर घराला कुलूप होतं, म्हणून शेजारी विचारलं तर त्यांची पत्नी बाजूच्या घरात जाऊन गप्पा मारत बसली होती.
हं. हं.
तर आता आपल्याला सहज आपण जज करतो ना माणसांना.
हं.
आम्ही म्हटलं ह्यांना आठवण नाही, तुम्ही घराबाहेर सोडता कशाला यांना? आम्ही सहजपणे म्हटलं त्यांना.
हं.
तर त्या आजींना रडू आलं. त्या म्हणल्या की आम्ही त्यांना घरात कोंडले की ते आरडाओरडा करतात, आणि त्यांनी आरडाओरडा केला की मग शेजारचे लोक तक्रार करतात की ह्यांचा आम्हाला आरडाओरडा सहन होत नाही.
हं. हं, हं.
मोकळं सोडलं की ते कुठे बाहेर पडून जातात.
बरं, कपड्यावरती समजा पत्ता चिकटवला तर तो काढून फेकून देतात. तर त्या काकूनी नंतर असं एक अर्धा पाऊण तास आमच्याशी गप्पा मारल्या. नेमकं जानेवारी महिना, संक्रांत झाली होती आणि त्यांनी या दोघांना तिळगुळ दिला.
हो हो.
मला अजूनही ही गोष्ट आठवते. पण त्या बोलताना 10-20 मिनिटं त्यांनी अगदी सगळं सांगितलं, घरच्या अडचणी काय, आमची त्यांची ओळख नाही, काही नाही, केवळ त्या आजोबा सोडायला गेलो होतो म्हणून.
हो.
पण तू जसं म्हणलीस ना की होरेगल्लू होणं, तर ती शेजारची चार माणसं जी होती त्यातली कोणी त्यांच्याशी बोलायला जात नव्हतं. त्या आजींना इतकं बरं वाटलं. तसं हे होरेगल्लू होणं हे बरोबर आहे. ह्यातलं तुला काय असं, जसं तू म्हणलीस होरेगल्लू होणे, एखाद्याचं ऐकून घेणे, असं तुला काय ऐकायला आवडेल ह्या पुस्तकातलं?
नक्की. तर मी मगाशी म्हणाले तसं स्वतःच्या आयुष्यातले काही सेटबॅक्स ह्याबद्दलही डॉक्टर नाडकर्णी यांनी ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
हम्म.
तर मेडिकलच्या शिक्षणामध्ये शेवटच्या वर्षाला असताना डॉक्टर नाडकर्णींना असा एक अनुभव आला की एका परीक्षेमध्ये, एका पेपरमध्ये ते नापास झाले. आणि या घटनेनंतर त्यांच्या वडिलांनी त्यांना जे सांगितलं आहे ते ह्या पुस्तकात त्यांनी लिहिलंय.
हम्म.
मला तो भाग वाचायला नक्की आवडेल. जे घडतंय ते बदलण्याचा तू मनपूर्वक प्रयत्न कर. जे घडतंय ते बदलण्याचा तू मनपूर्वक प्रयत्न कर. प्रयत्नांच्या पराकाष्ठेनंतरही न बदलणाऱ्या वास्तवाला अपरिहार्यपणे पण मोकळ्या मनाने स्वीकार. आपल्या प्रत्येक निर्णयाची जबाबदारी घे, पण आपला प्रत्येक निर्णय आदर्श असलाच पाहिजे या जोखडापासून सुटका करून घे स्वतःची. तुला आयुष्यात शांतता, स्थिरता हवी असेल तर त्या पर्यायाची प्रचंड दुःखद किंमतही तुला द्यावी लागणार आहे हे विसरू नकोस. त्याचीही तयारी कर. तू एक माणूस आहेस. मर्यादा ओळखून क्षमता वाढव. सर्वांना सतत सुखी ठेवण्याच्या अट्टहासापायी स्वतःचं दुःख वाढवू नकोस. असा एक तो छोटासा भाग त्यांनी लिहिलाय. आणि माझं एक खूप भावनिक नातं या पुस्तकाशी. मी जयपूरमध्ये रिहॅबिलिटेशन काउन्सिलचं ट्रेनिंग करत होते, हॉस्पिटल ट्रेनिंग. खूप रिगरस आणि थकवणारं ते ट्रेनिंग असतं. सायकॅट्रिक हॉस्पिटलला ड्युटीज असतात तुम्हाला, तुम्ही खरे पेशंट्स बरोबर तिथे काम करता. त्या संपूर्ण प्रवासामध्ये मी माझ्या घरापासून लांब राहत होते, पहिल्यांदाच दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन शिकत होते.
हम्म.
आणि ट्रेनिंगच्या पहिल्या दिवसापासून हे पुस्तक माझ्यासोबत होतं. नाडकर्णी सरांनी त्यांचे जे काही सेटबॅक्स आणि त्याबद्दल जे लिहिलंय किंवा IPH उभारताना त्यांना पैसा उभा करण्यापासून माणसांचं कनेक्शन आणि या सगळ्या गोष्टींमध्ये जे जे अनुभव आले ते मला रेझिलियंट करत गेले, माझ्यातली चिकाटी खूप वाढवत गेले.
हम्म.
आणि म्हणून ते ट्रेनिंग माझं खूप छानपणे पूर्ण झालं. आणि त्यानंतर अर्थात परमेश्वराच्या कृपाने मला संधी मिळाली की मला ह्या क्षेत्रात काम करता येईल. त्यामुळे त्या संपूर्ण ट्रेनिंगच्या काळामध्ये ह्या पुस्तकाने मला खूप ताकद दिली आहे, म्हणून आज मी हे पुस्तक आणलं आहे आणि त्यातला काही भाग मी वाचून दाखवला. ह्याच्याबरोबरच एक छोटीशी कविता त्यांनी याच्यात लिहिली आहे, ती अशासाठी की माध्यमांबरोबरही डॉक्टर नाडकर्णींचं खूप जुनं नातं आहे. अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. लेखक, नाटककार, गीतलेखन, सायकायट्री तर आहेच. तर एका फूड प्रॉडक्टसाठी त्यांनी ती कविता खरं तर लिहिली आहे, पण ती कविता इतकी सुंदर आहे की ती आपल्या आयुष्याच्या अनेक वेगवेगळ्या क्षणांमध्ये आपल्याला प्रेरणा देते, ह्यासाठी की आउटकमची चिंता नको करूया. मला आत्ता जे चालू आहे त्यामध्ये मला माझं सर्वोत्तम द्यायचं आहे, मायेनं द्यायचं आहे, संवेदनशीलतेनं द्यायचं आहे. अशा स्वरूपातली ती छोटीशी कविता आहे, ती मला वाटतं मला वाचून दाखवायला आवडेल. रोप लावताना नसतं ठाऊक, रोप लावताना नसतं ठाऊक बहरणार हे झाड उद्या. रोप लावताना नसतं ठाऊक बहरणार हे झाड उद्या, की जाणार उन्हात वाळून. एकच असतं आपल्या हातात, एकच असतं आपल्या हातात, जीवाभावानं जपायचं त्याला, जीवाभावानं जपायचं त्याला. उतायचं नाही मातायचं नाही, उतायचं नाही मातायचं नाही, घेतला वसा टाकायचा नाही. उतायचं नाही मातायचं नाही, घेतला वसा टाकायचा नाही. असं वागणाऱ्यालाच मिळते भरातल्या झाडाची फळं आणि सावली.
वा,
फार फार आवडीच्या माझ्या या ओळी आहेत. आणि मगाशी म्हणत असं की ट्रेनिंगमध्ये तर खूपच ह्या लेखनाने मला ताकद दिली की आपण आपल्या कामावर लक्ष केंद्रित करूयात, ह्याचं पुढे काय होणार आहे, आपल्याला मानसिक स्वास्थ्याच्या क्षेत्रात काम करायला संधी मिळेल नाही मिळेल काही त्यावेळेला क्लिअर नव्हतं. खूप त्या गोष्टीचं एक टेन्शन असायचं, पण ह्या पुस्तकाच्या सततच्या वाचनाने ती ताकद मला दिली आहे. आणि लहानपणापासून वाचनाची आवड म्हणायला गेलं तर तशी आहेच आहे, कारण घरातही आई वडिलांचं वाचन खूप आहे. माझे वडील दासबोध वाचायचे, भागवत वाचायचे, ज्ञानेश्वरी पण ते वाचतात. आईला सुद्धा वाचनाची आवड आहे. वाचनालयाची एक वेगळी संस्कृती आहे जी मला खरं तर माझ्या आईमुळे समजली. Pune Marathi ग्रंथालय पुण्यातलं, तिथे मेंबरशिप असायची आमची, आणि बालविभागापासून ते मोठा विभाग असा तो सगळा प्रवास पुस्तकांचा तिथून झालेला आहे. शाळेतल्या परिपाठामध्ये आम्ही असं एक उपक्रम असायचा आमचा की त्या त्या दिवसाचं दिनविशेष मुलांनी वाचायचं, अशी एक गोष्ट असायची. अहिल्यादेवी प्रशाला माझी शाळा.
हो.
तर परिपाठाला ते जे आपल्याला वाचायचं आहे त्याच्यासाठी आम्हाला शिक्षिका सांगायच्या की हा हा दिनविशेष आहे, लायब्ररीत जायचं, पुस्तकं घ्यायची, वर्तमानपत्र वाचायची आणि त्याच्याबद्दल छान लिहून काढायचं. आम्ही मदतीला आहोतच, पण मूळ काय आहे हे तुला लिहिता आलं पाहिजे. स्वतःचं लेखन करण्यासाठी पुस्तकांचा संदर्भ घेऊन आपल्याला लिहिता येणं ही तिथून निर्माण झालेली आवड आहे मला वाटतं. आणि मग म्हणून पुढे तोच एक प्रवास पुस्तकांबरोबरचा आजही चालू आहे, जो मला प्राध्यापिका म्हणून आणि प्रॅक्टिशनर म्हणून खूप मदत करतो.
हे चांगलं होतं, म्हणजे तुम्ही पुस्तकं हाताळा, त्यातनं वाचन करा, त्यातनं ते तुमचं लेखन तयार करा, हे खूप चांगलं आहे. मी मध्ये एका गावाकडच्या एका स्पर्धेला गेलो होतो, ते वाचन प्रेरणा दिवस असतो ना, तर तिथं एक मुलगी, चौथीतली मुलगी आली भाषण करायला आणि तिने ते भाषण पाठ केलं होतं. तिने अगदी असं काहीतरी कुठल्या तरी अशा महान पाश्चात्य विचारवंताचा एक विचार कोट केला होता. तर त्यात एक परीक्षक होते, ज्येष्ठ होते, त्यांनी तिला आधी विचारलं की हे तुला लिहून कोणी दिलं, कारण त्याचा विचार तुला कळण्याएवढी तू मोठी नाहीस, त्यामुळे तुला हे कोणीतरी असं सहज आयतं आणून दिलं आणि तू पाठ केलंयस.
दिलेलं आहे. राईट.
तर ते तिला असं म्हणले की तुझं भाषण तर खूप चांगलं झालंय, म्हणजे तुझं नाही आहे हे, तू कोणाकडे तरी लिहून घेतलंयस, त्यामुळे तू तुझे विचार मांड. तर हे चांगलं आहे की तेव्हा तू ते पुस्तक वाचत गेल्यामुळे देखील तुला काही गोष्टी तेव्हा लक्षात राहिल्या असतील.
बरोबर.
आणि असं असतं की आपण तेव्हा जे वाचतो लहानपणी ते आपल्या कायम लक्षात राहतं.
करेक्ट.
म्हणजे माझ्याकडे एक पुस्तक होतं पंचतंत्राचं, आणि ते पुस्तक केव्हा तरी शिफ्टिंगमध्ये हरवलं माझ्याकडनं, पण त्यातली स्केचेस माझ्या डोक्यात पक्की होती आणि ते पुस्तक मला मिळतच नव्हतं, इथेही मिळत नव्हतं पुण्यातही. आणि हे मला एकदा दुपारी मुंबईमध्ये फिरताना एका फुटपाथ खाली एक पुस्तक विकायला बसलेला होता, त्याच्याकडे ते पुस्तक दिसलं मला आणि ते उघडल्यानंतर मला कळलं की नाही हे स्केच होतं, इथे असा एक हत्ती होता, तो पानाच्या राईट साईडने काढलेला होता.
बर. बरोबर.
हे मला पूर्ण पूर्ण आठवत होतं.
राईट.
अशा पुस्तकांच्या आठवणी आपल्याकडे असतात.
खरंच आहे.
माणसांच्या गोष्टीमधलं तुला असा एखादा उतारा वाचून दाखवता आला तर आपण त्याने आपल्या एपिसोडची शेवट करूया.
बर, नक्की. गोष्टी माणसांच्या या पुस्तकामधलाच वयाची अट नाही नावाची पहिलीच कथा आहे, त्यातलाच हा एक मी भाग वाचून दाखवते.
हम्म.
कृष्णक्का ही सुधामूर्तींची आजी, 62 वर्षाची बाई, आणि त्यावेळेला ही कथा ज्या वेळची आहे, सुधामूर्ती तेव्हा 12 वर्षाच्या आहेत आणि कृष्णक्का निरक्षर आहे, तिला अक्षर ओळख नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यावेळेला उत्तर कर्नाटकामध्ये एक खूप प्रसिद्ध लेखिका होत्या त्रिवेणी नावाच्या, त्यांचं क्रमशः असं एक सदर वर्तमानपत्रामध्ये येत असे आणि छोटी सुधा आपल्या आजीला ते वाचून दाखवत असे, कारण आजीला अक्षर ओळख नव्हती, पण तिला त्रिवेणीचं लेखन खूप आवडायचं.
हम्म. हम्म.
कथा अशी होती सदरामध्ये येणारी की एक म्हातारी बाई आहे आणि तिने काशी विश्वेश्वराच्या दर्शनाचा तिला आता वेध लागलेले आहेत आणि त्यासाठी तिने खूप द्रव्य गोळा केलेला आहे, पैसा जमवलेला आहे.
हम्म.
पण तिच्या असं लक्षात येतं की एक अनाथ मुलगी आहे जिने आता लग्न करायचं ठरवलंय, तिला संसार सुरू करायचा आहे, पण तिच्याकडे पैसा नाही आहे त्या गोष्टीसाठी.
हम्म.
तर त्या कथेमध्ये ही म्हातारी बाई इतक्या संवेदनशीलतेनं स्वतः जमवलेला जो काही निधी आहे तो सगळा त्या मुलीला देते आणि म्हणते की माझ्या काशी विश्वेश्वराच्या दर्शनापेक्षा हिचा संसार फुलणं माझ्यासाठी जास्त महत्वाचं आहे.
वा.
अशी ती त्रिवेणीची कथा आहे जी क्रमशः येते आणि ही कथा सुधा आपल्या आजीला वाचून दाखवते.
हम्म.
होतं असं की एक दिवस सुधा नसतात तिथे आणि ह्यांना ती कथा वाचायची, क्रमशः जे आलेलं आहे ते वाचायचं आहे, पण ते त्यांना जमत नाही कारण अक्षर ओळख नाही.
हम्म. हम्म.
त्या काही क्षणांमध्ये त्यांना ह्या गोष्टीचा खूप त्रास होतो की का बरं नाही आपल्याला अक्षर ओळख, का बरं नाही आपण शिकू शकलो.
हम्म.
आपण इतकी वर्ष संसार करतोय आणि का आपल्या हातनं हे होऊ शकलं नाही? ह्या त्रासातून सुद्धाशी बोलताना त्या रडायला लागतात, त्यांना त्रास होतो या गोष्टीचा. आणि त्याच्यानंतर त्या असा पण घेतात की मी कन्नड बाराखडी शिकणार आहे या वयाच्या टप्प्यावरती सुद्धा.
टप्प्यावर.
तर तो त्यांचा जो पण आहे तिथून पुढे आपण वाचूयात. मी ठरवलंय उद्यापासून कन्नडची बाराखडी शिकायची. मी आता खूप मेहनत करणार आहे. हेच आता मी माझं उद्दिष्ट ठरवलंय. दसऱ्याला सरस्वती पूजेच्या दिवशी मुदत मी स्वतःला घालून घेणार आहे. त्याच्या आत मी लिहा वाचायला शिकणारच. त्या दिवशी बसून मी एकटीनं अख्खी कादंबरी वाचणार. मला स्वावलंबी व्हायचंच आहे. ह्या कथेची कादंबरी होऊ घातली होती तेव्हा, जे सदर येत होतं त्याच्याबरोबर. तिच्या चेहऱ्यावर दृढ निश्चय स्पष्ट दिसत होता. मला मात्र तिचे शब्द ऐकून हसू फुटलं. अव्वा, या वयात 62व्या वर्षी तू मुळाक्षरं शिकणार? तुझे सगळे केस पांढरे झालेत, तुझ्या हातावर केवढ्या तरी सुरकुत्या पडल्यात, तुला चष्मा लागलाय, तुला स्वयंपाकघरात तरी किती कामं असतात. मी पोरखटपणानं माझ्या म्हाताऱ्या आजीची चेष्टा केली, पण तिनं मंद स्मित केलं. योग्य कारणासाठी जर आपण दृढ निश्चय दाखवला तर आपल्याला कोणत्याही संकटावर मात करता येते. मी कोणापेक्षाही जास्त मेहनत करीन, पण मी हे नक्की करून दाखवीन. शिक्षणाला वयाची अट नसते. दुसऱ्या दिवशीपासून आमच्या शिकवणीला सुरुवात झाली. ती इतकी हुशार होती, गृहपाठ करण्याचा तिनं झपाटाच लावला होता. थक्क करून सोडणारा होता तो. ती वाचायची, घोकून म्हणायची, लिहायची, पाठ करायची. मी तिची एकमेव शिक्षिका होते आणि ती माझी पहिली वहिली विद्यार्थिनी. मी एक दिवस कम्प्युटर सायन्स शिकवणारी अध्यापिका होणार आहे आणि शेकडो मुलांना शिकवणार आहे हे तेव्हा मला तरी कुठे माहीत होतं. नेहमीसारखा दसऱ्याचा सण आला. एव्हाना काशी यात्रे ही कादंबरी पुस्तक रूपात प्रसिद्ध झालेली होती. मी गुपचूप ती विकत आणली. माझ्या आजीनं दसऱ्याच्या दिवशी सकाळी मला देवघरापाशी बोलावून घेतलं. तिथे तिनं मला चौरंगावर बसवलं. तिनं माझ्यासाठी फ्रॉकचं कापड आणलं होतं. त्यावेळी तिनं एक विलक्षण गोष्ट केली. तिनं मला वाकून नमस्कार केला. मला आश्चर्याचा धक्का बसला. मनातून खूप खूप अवघडल्यासारखं झालं मला. आपण नेहमी देवाला, वडीलधाऱ्यांना आणि गुरुजनांना नमस्कार करतो, त्यांच्याविषयी आपल्या मनात असलेला आदरभाव व्यक्त करण्यासाठी. ही आपली फार मोठी परंपरा आहे. पण आज मात्र काहीतरी विपरीतच घडत होतं. हे काही बरोबर नव्हतं. त्यावर ती म्हणाली, हा नमस्कार माझ्या नातीला नव्हे तर माझ्या गुरुला आहे. माझ्या या गुरुनं मला इतकं प्रेमानं लिहायला वाचायला शिकवलंय, इतक्या आत्मविश्वासानं, आणि तेही एवढ्या थोड्या वेळात.
आता मी स्वावलंबी आहे. आपल्या गुरुचा मान राखणं हे माझं कर्तव्यच आहे. लिंगभेदाचा किंवा वयाचा विचार न करता गुरूंना आदर दाखवला पाहिजे असं आपल्या पूर्वजांनीच लिहून ठेवलंय, नाही का? मग मी पण तिच्या पाया पडले आणि या माझ्या पहिल्या वहिल्या बुद्धिमान विद्यार्थिनीला बक्षीस दिलं. तिनं ते तात्काळ उघडलं आणि पुस्तकाचं शीर्षक मोठ्यांदा वाचलं, काशी यात्रे. त्यानंतर तिनं त्रिवेणी हे लेखिकेचं नाव वाचलं आणि पुस्तकाच्या प्रकाशकाचंही नाव मोठ्यांदा वाचलं. आपली ही विद्यार्थिनी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाली आहे हे मला कळून चुकलं.
वा,
किती सुंदर पद्धतीनं तो सगळा प्रवास त्यांनी मांडलाय आणि हा संस्कार मला वाटतं कुठेतरी आज पुस्तकांमधनं मिळू शकतो की गुरु हा गुरु आहे आणि गुरुकडनं मिळणारं जे काही ज्ञान आहे ते जर आपल्याला मिळत असेल तर ते भाग्य आहे आपलं.
बालादपी सुभाषितम ग्राह्यम असं म्हटलंय आपल्याकडे, तसं आहे.
बरोबर,
एकदम छान नोटवरती थांबतोय आपण.
नक्कीच.
खूप छान वाटलं हा एपिसोड करताना.
मलाही खूप छान वाटलं.
तुझ्या पुढच्या सगळ्या प्रवासाला तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.